आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
धावत्या ट्रॅव्हल्स बसमधून अभ्रकास फेकणाऱ्या पती पत्नीला पोलिसांकडून अटक. पुणे येथून परभणीकडे जाणाऱ्या एका खाजगी ट्रॅव्हल्स बसमध्ये प्रवास करत असलेल्या एकोणीस वर्षीय विवाहितेने प्रसूतीनंतर ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून पुरुष जातीचे अभ्रक महामार्गावर फेकले. सदर घटना पाथरी तालुक्यातील देवनांद्रा शिवारात चौदा जुलै सोमवार रोजी घडली. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत पती पत्नीला ताब्यात घेतले. पाथरी सेलू राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीसवर पाथरी शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर देवनांद्रा शिवारात हा प्रकार उघडकीस आला. शेतात काम करणाऱ्या एका शेतकरीने सदर प्रकार पाहिल्याबरोबर एकशे बारा क्रमांकावर फोन करून पोलिसांना कळविले. माहिती मिळताच पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Mahesh Landge, police head constable Vishnu Wagh यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ट्रॅव्हल्सचा शोध घेतला असता गाडी सेलू मार्गे परभणीच्या दिशेने गेल्याचे समजले. त्यानंतर पोलिसांनी काही वेळातच ट्रॅव्हल्सचा शोध लावला. गाडीतून प्रवास करणारी एकोणीस वर्षीय तरुणी आणि एकवीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले. संबंधिताविषयी मिळालेली माहिती या प्रकारे, दोघेही आंतरजातीय प्रेम संबंधातून एकत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. हे दोघेजण पुणा येथे कामाला होते. सोमवारी तरुणीच्या पोटात वेदना होत असल्याने पुण्याहून परभणीला खाजगी ट्रॅव्हल्सने येत होते. प्राथमिक चौकशीत युवकाने प्रवासादरम्यान तरुणीला प्रसूती झाली, मात्र अर्भक मृत जन्मले आणि त्यानंतर तिने ते ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून बाहेर फेकले असे सांगितले. तरुणीला पुढील उपचारासाठी परभणी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलिसांनी ट्रॅव्हल्स बस ताब्यात घेत पोलीस ठाण्यात लावली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. जगन्नाथ हेंडगे यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. मौजे उखडज येथे मारहाणीत मरण पावलेल्या जगन्नाथ हेंडगे यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तर संपूर्ण हेंडगे परिवार रस्त्यावर आल्याने त्यांच्या परिवाराला शासनातर्फे पाच कोटीची मदत जाहीर करण्यात यावी, मयताच्या भावाला शासकीय नोकरीत समावेश करून घ्यावा अशा विविध मागण्यासाठी आज दिनांक पंधरा जुलै मंगळवार रोजी परभणी शहरातील बसमत रोड येथून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चामध्ये जगन्नाथ हेंडगे यांच्या पत्नी, मुलीसह संपूर्ण गावातील मंडळी सहभागी झाले होते. लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळेस परिवारातर्फे करण्यात आली. तर मारहाण करणारे संस्थाचालक चव्हाण दाम्पत्य फरार असल्याचे प्रसिद्धीपत्रक पोलिसांनी जाहीर केले होते. ज्या कोणाला आढळून आल्यास तत्काळ कळवावे आणि माहिती देणाऱ्याला योग्य बक्षीस देण्यात येईल असे देखील या प्रसिद्धीपत्रामध्ये पोलीस प्रशासनातर्फे नमूद करण्यात आले आहे.
आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या वाढदिवसानिमित्त साईबाबा बँकेतर्फे सत्कार. पाथरी विधानसभा मतदारसंघातील आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या अडुसष्टव्या वाढदिवसानिमित्त साईबाबा बँकेच्या वतीने बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी सत्कार केला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, संचालक प्रताप कांचन, शेख इम्रान, सय्यद मुश्ताक रब्बानी, व्यापारी एकनाथ पौड, व्यवस्थापक पठाण निसार खान यांची उपस्थिती होती. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध. अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर नुकत्याच झालेल्या भयाड हल्ला व घृणास्पद हल्ला म्हणजे केवळ हा एका व्यक्तीवर नव्हे तर पुरोगामी विचारसरणी, सामाजिक न्याय आणि लोकशाही मूल्यावर झालेला अपघात आहे, असे संतप्त प्रतिपादन संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आपल्या निवेदनाद्वारे केले आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ जिंतूर तहसीलदार मार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री व गृहमंत्री यांच्या दृष्टीने हा हल्ला गंभीर असून या प्रकरणात संबंधित संघटनेचे प्रमुख व हल्ल्यात सहभागी असलेल्या कार्यकर्त्यावर मोक्का अंतर्गत कठोर गुन्हे दाखल करून तत्काळ अटक करावी, अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर माजी सैनिक बालाजी शिंदे, शरद ठोंबरे, ॲडव्होकेट माधव दाभाडे, संतोष शिंदे, सुनील गाडेकर, पिंटू रोकडे, विलास रोकडे, दामू नवले, बापू भांबळे, अभिजित देशमुख, सोपान धापसे, धनंजय जाधव, लक्ष्मण कवडे, अनिल गाडेकर, पिंटू डोंबे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अस्थिव्यंग विद्यालयाच्या विद्यार्थ्यासोबत साजरा केला वाढदिवस. पालम येथील रिपाई आठवले गटाचे परभणी जिल्हाध्यक्ष निवृत्ती हत्तीअंबिरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता साध्यापणाने स्वर्गीय इंदिरा गांधी अस्थिव्यंग निवासी विद्यालयाच्या अपंग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या, पेन, फळवाटप करून शाळेच्या चिमुकल्यासोबत वाढदिवस साजरा केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बी डी देशमुख, राहुल सराफ, सूर्यकांत कारमुंगे, संजय भगत, सुभाष घादोले, रजित हत्तीअंबिरे, संभाजी जाधव, सय्यद युनुस, सय्यद हबीब, गोपीनाथ पैन्नापल्ले, भगवान येवले, विलास कांबळे, सुरेश मोडके यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
रक्तदान शिबिरात चारशे पाच जणांनी केले रक्तदान. लोकमतचे संस्थापक स्वर्गीय जवाहरलाल दर्डा यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त जिंतूर येथे आयोजित रक्तदान शिबिरात चारशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये तरुण व महिलांचा मोठा सहभाग होता. मागील पाच वर्षापासून सातत्याने लोकमत व विविध सामाजिक संस्थांच्या वतीने या शिबिराचे आयोजन केले जात आहे. यावर्षी तेरा जुलै रोजी संपन्न झालेल्या रक्तदान शिबिरात चारशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे यामध्ये तरुणांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. यावर्षी अमिनेश जिंतूरकर हा शिबिराचा ब्रँड अँबॅसेडर होता. शिबिराचे उद्घाटन सुंदरलाल सावजी अर्बन बँकेचे अध्यक्ष मुकुंद सावजी कडमकर, उद्योजक ब्रिजगोपाल तोष्णीवाल, डॉक्टर दुर्गादास कानडकर, संदीप शर्मा, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड, प्राचार्य डॉक्टर श्रीधर भोंबे, डॉक्टर राठोड मॅडम, वैद्यकीय अधीक्षक रविकिरण चांडगे, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, नायब तहसीलदार गायकवाड, तालुकाध्यक्ष गोविंद थिटे, सुनील भोंबे, गोपाळ रोकडेसह आदींची उपस्थिती होती. मानवत शहरात स्मार्ट मीटर बसविण्यावर नागरिकांचा आक्षेप. मानवत शहरात महावितरणकडून बसविण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटरला नागरिकांकडून विरोध होत असून या निर्णयाविरोधात समाजसेवक आनंद भदरगे आणि माजी नगरसेवक सय्यद जमील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मानवत शहरातील सामान्य नागरिकांच्या हिताला धक्का पोहोचविणारा हा निर्णय असून स्मार्ट मीटर बसविल्यानंतर सर्वसामान्य ग्राहकांची आर्थिक लूट होणार असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. केवळ नागरिकांच्या मर्जीविरुद्ध स्मार्ट मीटर बसविणे म्हणजे अन्यायकारक आणि जबरदस्तीचे कृत्य असल्याचेही सांगण्यात आले. महावितरणच्या कार्यकारी अभियंता यांना निवेदन सादर केले. स्मार्ट मीटर मुद्दा सध्या संपूर्ण राज्यात वादग्रस्त ठरत असतानाच मानवत शहरातील नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. नागरिकांच्या भावना लक्षात घेता स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय तत्काळ थांबवावा अशी मागणी या माध्यमातून करण्यात आली. यापुढेही नागरिकांच्या हितासाठी आवाज बुलंद करत राहू असा इशारा आनंद भदरगे आणि सय्यद जमीलभाई यांनी दिला आहे. गायरान धारकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. भीमशक्ती संघटना आणि मानवी हक्क अभियान परभणी जिल्हा यांच्या वतीने दिनांक चौदा जुलै सोमवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गायरानधारक शेतकऱ्यांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. गायरानधारकांच्या जमिनी त्यांच्या नावे करण्यात याव्यात, तसेच गायरानधारकांच्या सातबारावरील पोट खराबा शब्द कमी करण्यात यावा आणि गायरान जमिनी यांची नोंद ग्रामपंचायतच्या एक ईला घेण्यात यावी आणि दादासाहेब गायकवाड सबळीकरण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या जमिनीऐवजी गायरानधारकांच्या जमिनी दादासाहेब गायकवाड योजनेअंतर्गत समाविष्ट करून शेतकऱ्यांच्या नावे करण्यात याव्या, या प्रमुख मागण्यासाठी डॉक्टर प्रवीण कनकुटे, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सतीश भिसे आणि मानवी हक्क अभियानचे जिल्हाध्यक्ष पप्पूराजू शेळके यांच्या नेतृत्वाखाली गायरानधारकांचे धरणे आंदोलन संपन्न झाले. या आंदोलनात comrade Kirtikumar Burande, advocate Madhuri Kshirsagar, advocate Subhash Kadam, Suhas Pandit, advocate Pawan Shinde, Vishwajit Waghmare, Taterao Wakade यांच्यासह आदी मान्यवर यांनी आपला मनोगत व्यक्त केला. या प्रसंगी परभणी जिल्ह्यातून मोठ्या संख्येत गायरानधारक यांची उपस्थिती होती. आंदोलनात शेवटी परभणी जिल्हाधिकारी यांना गायरानधारकांनी निवेदन देऊन आपल्या व्यथा मांडल्या. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मानवी हक्क अभियान संघटनेचे गणेश जोगदंड, अंकुश तांबे, अनिल कांबळे, भगवान आठवले, दीपक कनकुटे, राहुल कनकुटे, बबन वाहुडे, संजय वाहुडे, चंदन मस्के, दीपक म्हस्के यांच्यासह भीमशक्ती आणि मानवी हक्क अभियानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.